नमस्कार, मी संतोष हरिभाऊ दाभाडे. येणाऱ्या 2 तारखेच्या तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी उभा आहे. माझे चिन्ह आहे कमळ. 1 नंबरचं बटन दाबून मला मतदानरूपी आशीर्वाद द्या अशी विनंती करतो. तसेच भारतीताई धोत्रे यांना देखील घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना देखील प्रचंड बहुमताने विजय करा अशी विनंती. तळेगावमध्ये संपूर्ण शहरामध्ये आमच्या भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, RPIचे सर्व कार्यकर्ते प्रत्येक कुटुंबामध्ये पोहोचलेले आहेत. सगळ्यांशी संपर्क झालेला आहे आणि सगळ्या मतदारांचा अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आमच्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना मिळतोय आणि 100% खात्रीने सांगतो, 28 नगरसेवक हे महायुतीचे निवडून येतील आणि एक नगराध्यक्ष हा देखील महायुतीचाच निवडून येईल.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.